दावा. दिलदार मनाचा नेता असा साऱ्या देशात शोभून दावा. साऱ्या जनतेला वाटतोय हेवा नावचा नेता जानकर व्हावा. साऱ्या जनतेला वाटतोय हेवा नावचा नेता जानकर व्हावा. साऱ्या जनतेला वाटतोय हेवा जानकर साहेब नेता व्हावा. धनगर समाजाचा एक असाच हिरा हवा. म्हणून आता तुम्हाला सांगतो साहेब, जानकर साहेब, समाजामध्ये काय चाललंय माहितीये का? समाजामध्ये नवीन पिढी आहे, नवीन पिढीसाठी दारूचं व्यसन बी झालं या. आणि हे व्यसन करू नका म्हणून काय म्हणलं माहितीये का? जर दारू पिली तर संसाराचं वाटोळं होतं, माणसाची क्रेडिट खराब होते. पण आता हे समाज बदललाय, सोशल मीडियाचा काळ आहे. पूर्वी ओवी म्हणली तर ओवी ऐकायला मिळत नव्हती, स्वतः जावं लागत होतं. पण आता रात्री काय घडले की सकाळपारी कळतं या. पण आता जरा जानकर साहेब यांचा मूड चेंज करूया. हल्ली कसं झाले, बारामतीत तुम्हाला पहिलाच बारामतीतला लय राग आहे, पण बारामतीतला एक गरीब गरीब घराण्यातला पोरगा बिग बॉस मध्ये गेला. बिग बॉस मध्ये जाऊन शिकलेल्या अभिनेत्यांमधून ट्रॉफी घेऊन आला, बिग बॉस जिंकला. कशामुळे माहितीये का? त्यानं झापूक झुपूक केलं साहेब, झापूक झुपूक. आणि झापूक झुपूक करून कसं जिंकलं माहितीये का? तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहते ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहते ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग, दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग, दिलात झापूक झुपूक.
नेतृत्वाखाली आज ओवी समाजाच्या वतीनं जागृतीचा प्रोग्राम ठेवला. मी त्यांचं चिंचणी मायाक्काच्या यात्रेनिमित्त राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. आपल्या समाजात असे शाहीर निर्माण झाले पाहिजे आणि समाजाच्या व्यथा आपल्या वेशीवर टांगल्या पाहिजे. या देशामध्ये आपल्या समाजाला जर न्याय मिळायचा असाल तर दुसऱ्याचं झेंडा घेऊन न्याय मिळणार ना, आपलाच दांडा आणि आपलाच झेंडा पाहिजे तर तुमचा विजय होणार आहे. बांधवांनो, मोठे पक्ष आपल्याला फसवणार आहे, काँग्रेस फसवणार आहे, भारतीय जनता पार्टी फसवणार आहे. तुम्हाला न्याय फक्त मायाकाची शपथ घेऊन सांगतो, राष्ट्रीय समाज पक्ष देणार आहे. हे विसरता कामा नये बांधवांनो. हे माणसं मत घेण्यासाठी गोड बोलतात, पण मताची वेळ आली का तुम्हाला बाजूला करतात. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, 40 वर्ष घरी गेलेलो आहे, संसार केला नाही, घरदार केला नाही, प्रॉपर्टी उभा केली नाही, पण समाजाचा दल म्हणून 4 राज्यात राष्ट्रीय समाज पक्ष मोठा केलाय. माझे फोटो लावून आमदार निवडून आले आमदार. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या आईला ओळखायला शिका. आपली आई कोण आहे तर राष्ट्रीय समाज पक्ष आहे. दुसरा पक्ष आपला असू शकत नाही, तो उल्लू आपल्याला बनवतो. म्हणून माझी तुम्हाला शपथ आहे, अहिल्याबाईची शपथ आहे, एवढा मोठा समाज असताना मागतकरी का बनतो, देणारा समाज बनला पाहिजे. म्हणून तुम्ही मंडळींनी आपलं दल ओळखलं पाहिजे, आपली माणसं ओळखली पाहिजे. ही विनंती करण्यासाठी आपल्या दारात मी येतोय. वयाच्या 4थ्या वर्षापासून चिंचणी मायाकाला मी येतोय. टोल नाका बंद व्हावे हा पहिला मोर्चा महादेव जानकरनं काढला. गडदे साहेब तुमच्या पोराला रिझर्वेशन मिळावं म्हणून दिल्लीला पहिला मोर्चा काढला. आम्हाला वाटलं सुखा पाटील काँग्रेसवाले देत नाही, आम्ही भारतीय जनता पार्टीवर युती केली, पण सुखा पाटील बी चोर निघाला आणि तुका पाटील बी चोर निघाला, आपल्या हिताचा नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, राष्ट्रीय समाज पक्षावर प्रेम करा. येणारा काळ आपला असेल आणि मायाकाच्या साक्षीने सांगतो, एक दिवस राष्ट्रीय समाज पक्षाचा पंतप्रधान महाकुबाईच्या यात्रेला आल्याशिवाय राहणार नाही, एवढा तुम्हाला शब्द देतो. आणि गडदे शाहिराचं अभिनंदन करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
गोरगरीब धनगरांसाठी सतत त्यांनी लढा दिलेला आहे. जर आता या धनगर समाजाला आरक्षणाच्या नावावर फसवलं जातंय, जे सरकार निवडून येते आश्वासन देते पण आरक्षण काय कोण देत नाही. पण महादेवराव जानकर साहेब सतत या धनगर समाजासाठी लढत आलेला आहे. म्हणून आता जर या धनगराचा नेता कोण असेल तर एकच छंद आणि जानकर आपले साहेब हेच खरं आहे. पण आमची एक विनंती आहे साहेब, तुम्ही काहीतरी या समाजाला, या धनगर समाजाला दोन शब्द सांगावं ही आमच्या मंडळाची इच्छा आहे.
शुभेच्छा देऊ इच्छितो. मायाक्काच्या यात्रेच्या निमित्तानं आपण महाराष्ट्र, कर्नाटका, आंध्रातून आपला समाज बांधव एकत्र येतो आणि एक दिवस आपला जल्लोष मायाक्काच्या नावाने साजरा करतो. त्या तमाम जनतेला माझ्या पक्षाच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि आपल्या समाजाची सुधारणा हो असं मायाक्का चरणीला प्रार्थना करून आपली जाग घेतो. जय हिंद, जय भारत.
साऱ्या राज्यामध्ये नाव गाजतंय या जानकर साहेबांचं. साऱ्या राज्यामध्ये नाव गाजतंय महादेवराव साहेबांचं. अन माझ्या मनात सोमा बघा मोठी. दोन शब्द महादेवरावजी जानकर साहेब.